हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर स्वामींच्या कृपेने सगळे छान असतात. तर आजचा व्लॉग आहे ना खूप उशिरा, म्हणजे 2 दिवस उशीर झाला, लेट झाला खूप, कारण खूपच मी बिझी होते आणि हे साफसफाईचं काम पण होतं आणि एकदम एक्झर्शन पण झालं आणि माझे जरा खूप असं अंग वगैरे पण दुखायला लागलं होतं. तरी मी गोळी खाऊनच काम करायची, कारण तुम्हाला तर माहितीच आहे मला थोडंसं चिकनगुन्या आहे बॉर्डर लाईनवर, त्याच्यामुळे नाही का असं खूप त्रास होतो या गोष्टीला. आणि त्याच्यामुळं हा ब्लॉग जरा मला एडिटिंगला आणि व्हॉइस ओव्हरला जरा लेट झालं, त्याच्यामुळे मग उशिरा येतो, त्याबद्दल खूप सॉरी. आणि चला तर मग ही सगळी भांडे वगैरे मी आहे ना सगळे आदल्या दिवशीच साफसफाई एकदमच करून घेतली. आपण थोडं थोडं जर काढलं ना तर काही वाटत नाही, पण एकदमच काढायचं म्हटलं का एकदम अंगावर लोड येतो आणि तेही आपल्यालाच सगळं एकदम करावं लागतं. तुम्हाला तर माहिती आहे, घरात जर गृहिणी असेल आणि त्यात आपण मेन सून असेल तर ह्या गोष्टी कुणावर थोपून नाही चालत.
The next day.
तर दिवस होता हरताळिकेचा, तर त्या दिवशी व्रत होतं आपलं, म्हणजे तुम्हा सगळ्यांचंच असेल. आणि मी हे व्रत म्हणजे माझ्या पद्धतीने मी कसं साजरं केलं हे तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी ना मी लाल वस्त्र ठेवले, कारण हरताळिकेची पूजा करतो आपण, कोणतीही पूजा असू द्या एखादं लाल वस्त्रच फक्त ठेवायचं. बाकीचे पण जर लाल नसेल तर चालेल, पण शक्यतो देवाला हे लाल वस्त्रच आवडतं, म्हणून लाल वस्त्र मी ठेवलं. आणि तांदळाची एक चौकोनी आरास काढली, तुम्ही काहीही काढू शकता, स्वस्तिक वगैरे. आणि इथे हरताळिका म्हणजे आपण एक पिंड तयार करतो वाळूची, आणि त्या वाळूमध्ये थोडंसं पाणी शिंपडून व्यवस्थित अशी पिंड करून घेतो. आणि त्या पिंडीचं जे मोहरीची बाजू असते ना ती बाजू आपण उत्तरेकडे ठेवतो, शंकराची बाजू. तर माझ्याकडे ना वाळूच नव्हती, म्हणजे मागच्या वेळेस होती पण खालच्या जरा बांधकामाला ती वाळू सगळी वापरली, त्याच्यामुळे मग घरामध्ये जी पिंड होती ना चांदीची तीच मी पिंड घेतली आणि त्याच्यावरचा जो नागोबा आहे ना तो बाजूला ठेवला असा समोर काढून. आणि काय झालं, आईंना माहीतच नव्हतं की मी ती पिंड ठेवणार आहे म्हणून. तर त्यांनी जेव्हा चिवला आणत होतं ना तेव्हा मग त्यांनी हरताळिकेची मूर्ती पण आणली. आता आणली तर मग ती मला पूजायलाच लागेल, त्याच्यामुळं मग मी ती पण तिचं तोंड तिकडं करून ठेवलं देवाऱ्याकडे, कारण त्या मूर्तीच्या समोर हरताळिकेच्या समोर जी हे होती ना पिंड, तर त्या पिंडीचं जो मोरी होती ना, मोरी असते ना जे तोंड असतं याचं, तर ते उत्तरेकडं हवं होतं ना, जर इकडे केलं असतं तोंड तर ते मग या साईडला झालं असतं दक्षिणेकडे, म्हणून मी तशी पूजा करते. आणि जर कोण नवख्या असतील ना, ज्यांचे नवीनच लग्न झाले असेल तर त्यांना खूप उपयुक्त हा असा व्हिडिओ होणार आहे. पुढच्या वर्षीसुद्धा हा व्हिडिओ तुम्हाला खूप उपयुक्त होणार आहे हरताळिकेच्या पूजेसाठी. आणि त्या मुलींसाठी पण ज्या नवीन असतील त्यांना काही माहिती नाही आहे पूजा कशी करायची ते, तर तुम्ही पाहू शकता की मी कशी पूजा करते आणि एकदम साधी सिंपल आणि सोपी आहे.
जास्त काही असं खूप असं सजावट वगैरे नाही केलेली, कारण आपल्याकडे जे असतं उपलब्ध असतं तेवढ्या याच्यामध्येच आपण पूजा करावी आणि एवढंच देवाला आवडतं. जास्त सजावटीचा आणि जास्त उगाच पैसे खर्च करून जे करतो ते उगाच आपलं देखावा आणि थोतांड असतं असं मी मानते, म्हणजे माझं मत आहे असं. तर हे मी जी पत्री असते ना आपल्याला 10 रुपयाला नाही पण आता 20 रुपयाला मिळते ही पत्री आता महागाईच्या याच्यामध्ये. तर त्या पिंडीवर आहे ना एक एक करून आहे ना 5 प्रकारची पानं ठेवायची, म्हणजे दुर्वा पण ठेवायच्या. आणि मला पत्र नाही भेटलं, कुठेच नव्हतं बेलपत्र त्या दिवशी. आणि वडाचं जे पान आहे ते ठेवायचं, परत आंब्याचं पान आहे ते ठेवायचं, म्हणजे असे 5 प्रकारची पानं ठेवायची. परत शमी असते शमी ठेवायची. आणि ज्या पत्रीमधले जेवढे आहेत ना 5 पानं ते तीच ठेवली तरी चालते. आणि नंतर आहे ना मग मी याचा नैवेद्य दाखवून घेतला. केळं आणली होती तर केळीचाच नैवेद्य दाखवून घेतला मी. आणि नंतर मग मला आठवलं की अरे वस्त्र शंकराला वस्त्र व्हायचं राहिलं, म्हणून मग मी वस्त्र घरीच तयार केलं. मी बाहेरचं वस्त्र आणतच नाही शक्यतो, घरी कापूस आहे स्वच्छ असा आणि त्याचंच मी वस्त्र करते. आणि जे बाहेर पण बायका जे वस्त्र विकतात तर ते आपल्याला काय माहिती ते कसे असतात कसे नाही, त्यांचे हात कसे असतात. त्याच्यामुळे मग मी घरीच या गोष्टी ज्या आपल्याला सोप्या वाटतील त्या करते. आणि छानशी अशी रांगोळी पण काढली मी, सुचत नव्हती पण काढली कशी बशी. आणि नंतर मग हरताळिका म्हणल्यावर सवाष्णी आली म्हणून तिची मग मी ओटी भरली. आणि याच्याबद्दल जी माहिती आहे ना मी तुम्हाला नंतरच्या किंवा मग पुढच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये सांगेल, कारण आत्ता तेवढा वेळच नव्हता मला सगळी माहिती सांगण्यासाठी. आणि इथे ना मग रांगोळी काढायची होती, तर मग चिऊला काय केलं, रांगोळीचं स्केच करून दिलं आणि तिने छान रंग भरले असे. आणि नंतर वाजले होते 4:30, तर 4:30 वाजले. आणि नंतर मग हे जे बाकीचं थोडे आवरावरी होती ना तर ती आवरून घेतलं. हे कॉट वगैरे जरा झटकून वगैरे घेतली. आणि तुम्ही म्हणत असाल आता हा जमाना कोणता आणि अजूनही कॉट आहे, तर काय ना इकडे ह्या साईडला ना सोफा घेतलेला नाही आहे आणि कॉट का ठेवलेली आहे, कारण खाली बरंचसं तांदूळ आणि गव्हाचे पोते वगैरे बसतात, बरंचसं थोडं सामान बसतं. आणि आपल्या घरात जुनी लोकं असली का त्यांच्या मनाप्रमाणे पण थोडंसं वागावं लागतं. प्रत्येक गोष्ट आपण आपल्याच मनाप्रमाणे वागली तर ते मग लादल्यासारखं होतं. त्याच्यामुळे जाऊ द्या, मग जेव्हा मग आपल्या हातात असेल ना तेव्हा मग आपण सगळं नीट करून घेऊयात. आणि माझे भरपूर असे स्वप्न आहेत की खूप असा घरामध्ये बदल करायचा, हे करायचं ते करायचं, छानसा सोफा करायचा, छानसं असं बैठक करायची. पण कशात काही गोष्टींसाठी ना वेळ पण द्यावा लागतो आणि काही गोष्टी करण्यासाठी ना आपल्या हातात आर्थिक अडचण असते ना ती पण आपल्याला थोडीशी मागे खेचते. त्याच्यामुळे ना आपण किती स्वप्न पाहिले ना तरी ते आपण पूर्ण करायला मागे पुढे पाहत नाही, पण त्याच्यासाठी ना आपल्याकडे जे हवं ना तेच आपल्याकडे मेन नसतं. त्याच्यामुळे ना माणूस तिथेच मागे राहतो. पण मी तसं नाही, माझी स्वप्न मोठी आहेत आणि मी ते करण्यासाठी खूप धडपड करते. याच्या आधीही मी 7-10 वर्ष खूप धडपड केली, पण अनलकीली माझं नशिबात ते नव्हतंच. त्याच्यामुळं मग मी आता ही यूट्यूब त्यासाठीच ओपन केला आणि मला माहिती आहे मला तुमचा सगळ्यांचा सपोर्ट राहणार आहे आणि माझा सपोर्ट माझ्या मिस्टरांना राहणार आहे आणि तुमचा सपोर्ट मला राहणार आहे आणि तुम्हीच मला पुढे नेणार आहेत. त्याच्यामुळे जे काही आहे ना मी सगळं तुमच्याशी शेअर करते आणि शेअर करणार आहे. जे काही नवीन घेईल किंवा तुमच्यामुळे जे मी काही जे पुढे जाईन. अजून तरी माझे सबस्क्रायबर खूप कमी आहेत, अजून तर काहीच नाही आहेत सबस्क्रायबर, तर होतील हळूहळू तुमच्या आशीर्वादाने. तर चला मी विषय जरा दुसरीकडेच नेला आणि बाकीचं सगळं आवरून घेतलं, कपाट वगैरे ते जिथे गणपती बसवायचे ती रूम सगळी आवरून घेतली. आणि संध्याकाळी वाजले होते 10, 10:30च्या टायमिंगला मी ह्या बरण्या वगैरे ज्या आहेत ना ते सगळ्या बरण्या फिलअप करून घेतल्या. म्हणजे मी त्या पूर्ण बरण्या काढून आणि कागदांमध्ये जे आहे ना छोट्या मोठ्या गोष्टी म्हणजे तीळ म्हणा, अजून काही मेथीचे दाणे म्हणा, अजून काही वेलची पूड म्हणा, ती सगळी काढून ठेवली होत्या आणि मग त्या बरण्या पूर्ण धुतल्या होत्या मी, कारण तसं वरच्यावर बरण्यांना हात लागत नसतो आपला, कारण ते सगळंच काढावं लागतं. आणि म्हणून मग मी ते सगळं भरून ठेवलं रात्री जवळजवळ जेवण वगैरे सगळं झाल्यावर आणि मग बाकीचं सगळं केलं आणि डबे वगैरे त्याच्या आधीच सगळे भरून वगैरे ठेवले होते. तरीसुद्धा 1, 2, 3 आयटम राहिलेच माझ्याकडून स्वच्छ करायचे म्हणजे धुवायचे. आणि किचनच्या खाली जे बॉक्स होते ना ते पण मी सगळे काढूनच टाकले, कारण मला रॅक घ्यायचे छोटे छोटे, म्हणजे जरा मीडियम साईजचे, कारण बॉक्सेस असले का झुरळांचा प्रॉब्लेम होतो. आणि मी क्रीम पण लावली, जरा थोडे झाले होते झुरळं, पण मी बाकीच्या पण गोष्टी ट्राय केल्या, पण काही ते कढीपत्ता आणि कडुलिंब वगैरे वापरून ते दाखवतात ते काहीच उपयोग होत नाही त्याचा. मी ट्राय केलं होतं, खूप ट्राय केलं होतं, पण नाही. मी शेवटी झुरळाचीच पेस्ट आणली आणि ती एक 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 फुट एक एक फुटाच्या अंतरावर अशी लावली, एक एक थेंब अशी, आणि 1, 2, 3 दिवसात त्याने नक्कीच फरक पडतो, झुरळं मारतातच त्याने. म्हणजे माझ्या मम्मीने पण हे लावलं होतं आणि तिनेच मला सांगितलं हे असं वापर म्हणून, म्हणून मी ती पेस्ट आणली आणि ती मी संध्याकाळी झोपायच्या वेळेसच लावली होती, कारण हे चिऊच्या समोर लावली ना लहान मुलांच्या समोर की त्यांना लक्ष जातं आणि ते मुद्दाम मग तिथे काहीतरी हात लावायला जातात, खोडी करायला जातात. त्याच्यामुळे जर घरात मुलं असतील ना तर ह्या अशा गोष्टी त्यांना लपूनच करायच्या आणि अशा ठिकाणी करायच्या का त्यांचा हात नाही जाणार अशा ठिकाणी ठेवायचं आणि मग बाकीच्या गोष्टी करायच्या. तर चला मी ते सगळ्या बरण्या वगैरे फिल करून घेतल्या.
चला आत्ता आहे ना सगळं आवरून झालेलं आहे. हरतालिकेची पूजा तुम्ही बघितलीच आहे, साधी सिंपल केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आज उपास धरलेला आहे मी हरतालिकेचा, पण त्याचं काय म्हणजे एवढा मी फक्त दूध पिऊनच उपास धरते किंवा एखादं फ्रूट वगैरे खाऊन, पण मला ह्यावेळेस काही जमलं नाही. मी तशी माफी मागितली देवीला, शंकराला पण, की मला आता जरा हाड वगैरे पण दुखतात, चिकनगुन्या सांगितलं आहे बॉर्डर लाईनवर, त्याच्यामुळे मी आत्ता आता संध्याकाळी वाजलेत 8:30 आणि आता जेवायची वेळ आहे, त्याच्यामुळे मग मी आता खिचडी, ते पण खिचडी म्हणजे सेंध मीठ टाकते, आपलं पांढरं मीठ चालत नाही, तर सेंध मीठ टाकून खिचडी करणार आहे, आमटी पण करणार आहे त्याच्याबरोबर, कारण खिचडी मला जास्त आवडत नाही. आणि बस आजचा ब्लॉग इथंच थांबूयात. आणि आजचा उपवास उद्याच्याला सोडायचा आहे, गणपती बाप्पाला छान आणून गणपती बाप्पाला नैवेद्य वगैरे. सफाई पण झालेली आहे, म्हणजे जिथं गणपती बाप्पा बसवायचेत ना त्या पूर्ण बेडरूम कपाट वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. आणि आज किचनमधलं पण सगळं आवरून झालं आहे. काल पूर्ण अख्खे भांड्याची रॅक वगैरे घासून झाले, तुम्ही पाहिले असेल व्हिडिओमध्ये. आणि आता फक्त राहिले ती खिडकी, आणि खिडकी आता मी नंतरच हे करते, कारण आता हे तेवढा वेळ पण नाही आहे आणि खूप एक्झर्शन होतं, त्याच्यामुळं नाही का पूर्ण दिवस त्याच्यामध्येच जातो. तर तुम्हाला अनुभव असेलच, पण आपल्याला या गोष्टींमध्ये आनंद भेटतो हे तर तुम्हाला पण माहिती आहे. तर चला मग मी उद्या वगैरे किंवा परवाच्याला खिडकी क्लिनिंगचा तुम्हाला व्हिडिओ टाकल दाखवून. आणि चला तर मग भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, आणि तोपर्यंत काळजी घ्या. बाय.